श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद तुम्हाला सर्वांना की तुम्ही व्हिडिओला खूप छान प्रकारे प्रतिसाद देत आहात देत आहात. असाच तुमचा प्रतिसाद राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आजचा विषय पण तसाच आहे, खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आपल्याला काय सांगतो आणि त्याचे काय फायदे आहेत तेच आज आपण बघणार आहोत. तर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय म्हटला म्हणजेच सायदेवाचे प्राणसंकट कसे टळले होते हेच आज आपल्याला ह्या अध्यायामध्ये, ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर सायदेव हे आपल्या श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती यांच्याजवळ ज्या वेळेला गेले त्यावेळेला त्यांनी त्यांना सांगितलं की हे देवा, हे गुरुराया, आमच्या इथे एक राजा आहेत. तो राजा प्रत्येकाला म्हणजे ज्या ब्राह्मणाला बोलवतो त्याचे तो प्राण घेत असतो. सर्वात प्रथम सायदेवांनी त्यांना वंदन केलं, त्यांच्या चरणांना स्पर्श केला, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांनी त्यांना तुझ्याकडून अखंड भक्ती होत राहो असा आशीर्वाद मात्र त्यांना दिला. त्यावेळेला त्यांचे अश्रू हे अनावर झाले. मग त्यावेळेला श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती त्यांना म्हणाले, काय झालं, तू का रडतो आहेस? त्यावेळेला ती जी परिस्थिती होती ती एवढी बिकट होती की त्यावेळेला साईदेवाला रडल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी सांगितलं की आमच्या इथं एक राजा आहेत आणि मी त्यांच्याकडे नोकरी करतो. तो एवढा क्रूर आहेत की तो दरवर्षी एका तरी ब्राह्मणाचा घात करतो आणि आज त्यांनी मलाच मारवायचे ठरवलेले आहेत. मी त्यांच्याकडे गेलो की माझा घात हा निश्चितच आहे. मग तुम्ही मला जो आशीर्वाद दिला तो कसा खरा ठरणार आणि ते कसं खरं होणार? तेव्हा श्री गुरूंनी आपला वरद हस्त त्यांच्या मस्तकी पुन्हा ठेवला आणि म्हणाले, सायदेवा, चिंता करू नकोस, निश्चिंत होऊन तुझ्या राजाकडे जा, तो तुला सन्मानाने परत पाठवेल. तू परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तू माझा भक्त आहेस, तुला पुत्र पौत्राधिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे, तुला काही होणार नाही. सायदेवाला श्री गुरूंनी दिलेलं अभयवचन होतं हे आणि त्याच अभयवचनावरती परिपूर्ण विश्वास ठेवून सायदेव यांची काळजी तर मिटलीच होती आणि त्याच याच्याने ते पुन्हा जोमाने त्या राजाकडे गेले.
त्या राजाच्या रूपाने आपल्या समोर साक्षात यमच उभा आहे असे त्यांना वाटले. राजाने साईदेवाला पाहिले तो काय, त्याला अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसला. हा काय चमत्कार आहेत हेच त्यांना कळेना. त्याची मती कुंठित झाली, तोंडातून शब्द निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. त्याचे उग्र रूप पाहून साईदेव भीतीने श्री गुरूंचा धावा करू लागला. त्याच्याकडे पाहून राजाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला. पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्रघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहेत असे दृश्य त्याला दिसले. आणि तो असा दचकून उठला, दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयात हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. तो घाबरला. या ब्राह्मणाचा पात केल्यास आपल्यालाही मृत्यू हा अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन साईदेवाचे पाय धरले. तुम्हाला इथे कोणी बोलावले? कृपया करून आपल्या घरी जा, असे म्हणून त्याला वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला. प्राणसंकट टळलं होतं. साईदेव श्री गुरूंना भेटण्यासाठी आतुर होते आणि आतुरतेने धावत नदी तीरी गेले. कृतज्ञतेने त्यांनी त्यांचे पाय धरले आणि राजाकडील सगळा वृत्तांत त्यांनी गुरूंना सांगितला. हृदय अक्षरशः त्यांचं गलबलून गेलं होतं. तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षण करते आहात. आपल्या कृपेनेच मला जीवदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म, मला तुमच्या बरोबर न्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, साई देवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. पंधरा वर्षातून परतून येऊ तेव्हा तू तुझ्या गावाजवळच राहा. त्यावेळी तुला मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्री गुरूंनी साईदेवाचे सांत्वन केले, त्याची समजूत घालून त्याला घरी पाठवले. तेथून ते तीर्थयात्रा करण्यासाठी आपल्या काही शिष्यांसह वैजनाथ येथे या क्षेत्री निघून गेले. तेथे स्वतःला कुठेही प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरूंनी आपले अस्तित्व येथे का प्रकट केले नाही? त्याच्या शिष्यांनी त्यांना कुठे पाठवले? सिद्ध म्हणाला, सांगतो, श्री गुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे, ते तू शांतपणे ऐक. आणि याचाच अर्थ असा की जर तुम्ही नित्यनियमाने चौदाव्या अध्यायाचं रोज जर पठण केलं तर तुमच्यावरती येणारी संकटही तुमच्याजवळ येण्या अगोदरच दूर जातील. पण तो अध्याय वाचण्यासाठी तुमच्या मनाची कृतज्ञता, तुमच्या मनाची समर्पणाची जी भावना आहे ती अगदी उत्स्फूर्त पाहिजे. म्हणजे त्यामध्ये कोणताच संकोच नको. कारण बरेच सेवेकरी कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर भरपूर प्रश्न विचारतात की खरंच ह्या सेवेने फरक पडेल का? तुम्हाला जर तुमची संकटे दूर करायची आहेत तर तुमच्या मनात असा कदापिही प्रश्न यायला नको. कोणतीही सेवा करा, तुमच्या कोणत्याही इष्टदेवतेची सेवा करा, फक्त ती मनापासून करा. त्यासाठी हे प्रश्न विचारू नका की याच्याने फरक पडेल का आणि मी करू का? तुमची इच्छा झाली, तुमच्या मनाला जर वाटलं मला करायचं आहे, माझ्यावरती येणारी, माझ्या कुटुंबावरती येणारी संकट ही दूर झालीच पाहिजे, तर नक्कीच रोज आवर्जून न चुकता गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं पठण करा. एक्केचाळीस दिवसाची जर सेवा तुम्ही ही केली तर फारच उत्तम आहेत. पहिल्या दिवशी मात्र संकल्प घ्यायला विसरू नका की तुम्ही कोणत्या कारणासाठी ही सेवा करत आहात. तुमचं जे काही कारण असेल ते संकल्प घेताना अवश्य तिथं मांडा. दत्तप्रभूंना सांगा की प्रभू, मी तुमचं बाळ आहेत, तुम्ही आई आहात, तुमच्या लेकरावरचं हे आलेलं जे संकट आहे हे लवकरात लवकर टळू द्या. मग तुमचं आर्थिक असो, प्रापंचिक असो, कोणतंही असो, नक्कीच तुम्हाला यातून फरक पडेल म्हणजे पडेल. आणि हे एकच अनुभव नाही आहेत, तर बऱ्याच हजारो सेवेकऱ्यांचे अनुभव आहेत की त्यांना रोजच्या चौदाव्या अध्यायाने खूप म्हणजे खूप फरक पडलेला आहे. आणि तसंच एका ताईंचाही अनुभव मी तुम्हाला यासोबत सांगू इच्छिते. एक ताई आहेत नाशिकच्या, त्या ताई सांगतात, मीही ज्या वेळेला म्हणजे मला यातलं काही माहिती नव्हतं, पण माझी जी रूममेट होती ती नेहमी ह्या चौदाव्या अध्यायाचं ती पठण करायची. ती नेहमी सांगायची, ती स्वामी सेवेकरी होती, ती नेहमी सांगत असायची हे केल्याने ते होते, ते केल्याने ते होते. पण थोडंसं त्यावेळेला जे एज असतं, जे वय असतं, ते त्यावेळेला तेवढं काही ह्या सगळ्याच गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही. पण तिचा खूप मात्र विश्वास होता.
मग एके दिवशी तिने तिचा अनुभव सांगितला, त्यावेळेला मला खूप गहिवरून आलं. ज्या ताईंचा अनुभव सांगते त्यांचं नाव आहे वर्षा जाधव. तर ताईंनी हा आपल्यासोबत अनुभव शेअर केलेला आहे. तर ताई म्हणतात की ज्या वेळेला तिने तिचा स्वामी अनुभव आणि ह्या चौदाव्या अध्यायाचं महत्त्व मला ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला अक्षरशः मलाही रडू आलं. आणि त्याच दिवशी मी म्हणजे मनात एक प्रखर इच्छा व्यक्त केली की नाही, मलाही आता करायचं आहे. कारण मीही काही काही गोष्टी मिळवण्यासाठी मीही खूप प्रयत्न करत होते, मनापासून करत होते, पण त्या गोष्टी मला मिळत नव्हत्या. म्हणजे जसं की सरकारी नोकरीसाठी मी फॉर्म भरत होते, परीक्षाही देत होते, पण पाहिजे तसं यश मला मिळत नव्हतं. दिवस जात होते. मग मी एके दिवशी मनात निश्चय केला की नाही, मला आता ही एक्केचाळीस दिवसांची सेवा मला करायची आहे. आणि मी एके दिवशी संकल्प घेतला, पाटावरती चौदाव्या सेपरेट एक चौदावा अध्यायाचाही आपल्याला मिळतो छोटासा ग्रंथ, तर तो ग्रंथ घेऊन या आणि चौरंगावरती छान दत्त महाराजांचा जर तुमच्याकडे फोटो असेल, प्रतिमा असेल तर ती ठेवा. नसली तरी काही हरकत नाही, आपल्या मनातून भावना असणं खूप गरजेचं आहे. मात्र एक नारळ ठेवायला तिथं विसरू नका. रोज खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, फूल अर्पण करा, रोज सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती दाखवा. जर एका टायमाला आरती जमत असेल तर ती अवश्य करण्याचा प्रयत्न करा. आरती केल्याने आपल्या घरातले जे व्हायब्रेशन असतात ते पॉझिटिव्ह होतात आणि आपल्यालाही पॉझिटिव्ह फिलिंग होत असतात. म्हणजे एक प्रकारे घरात सकारात्मकता येत असते. तर ताई म्हणतात की मी संकल्प घेतला पहिल्याच दिवशी. माझा प्रश्न माझ्या नोकरीसाठी होता की मी सरकारी जॉबसाठी प्रयत्न करते, पण मला ते काही मिळत नाही आहेत. तर ताईंची सेवा एक्केचाळीस दिवसाचा संकल्प घेऊन होती सुरुवात. तर ताई म्हणतात की मी सेवा चालूच ठेवली, एक्केचाळीस दिवस होऊनही गेले तरी मला काही अजून संकेत नव्हते, पण मी डगमगली नाही, मी मनापासून ती सेवा चालूच ठेवली. तर ताई म्हणतात करता करता तीन ते चार महिने निघून गेलेले होते, सहज निघून गेले होते. पण मी सेवेमध्ये फक्त माझा जो मासिक धर्म होता त्यावेळीचे मी पाच दिवस खंड पडू दिले किंवा कुठं जाणं येणं झालं ते खंड झाले, बाकी मी सेवा कंटिन्यूच ठेवली. आणि तीही अगदी की नाही, एक ना एक दिवस माझे गुरु, माझे स्वामी, माझे दत्त महाराज माझी हाक नक्कीच ऐकतील आणि माझ्या हाकेला ते नक्कीच धावून येतील. मात्र संकल्प करताना हेच सांगितलं होतं की स्वामी, या लेकराकडे लक्ष द्या, हे तुमचं बाळ आहे आणि तुम्ही माझी आई आहात. आणि खरंच तसंच झालं. तीन ते चार महिन्याने माझ्या एका मैत्रिणीचा, की जिचं आणि माझं बोलणं कधी झालेलं पण नव्हतं किती दिवसापासून, तिचा अचानक मला कॉल आला. फॉर्म तिनेही भरला होता, मीही भरला होता, पण मी हे विसरून गेलेले होते की मी तो फॉर्म भरलेला होता एखाद्या सरकारी जागेसाठी. आणि तिचा फोन आला की अगं वर्षा तू फॉर्म भरलेला होता का? मी भरला होता, पण माझं काही नाव लिस्टमध्ये नाही आहे. तुझं जर असेल तर तू चेक कर. आता मला आठवतही नव्हतं. मग मी तिच्याकडून सगळी डिटेल्स वगैरे घेतली आणि मी म्हटलं, हो, मी पण भरलेला आहे. मग मी त्या दिवशी ती लिस्ट चेक केली, तर त्या लिस्टमध्ये माझं नाव होतं. मला त्यावेळेला रडावं, पडावं, काय करावं मला काहीही कळत नव्हतं. पण मात्र त्यावेळेला मला एवढंही कळून हे झालेलं होतं की ही सगळी कृपा माझ्या स्वामींची आहेत, की माझ्या हाकेला ते धावून आले आणि माझ्या कष्टाला त्यांनी बळ दिलं. कष्ट माझे होते, पण माझ्याकडून करून घेणारे माझे स्वामी होते, माझे दत्त महाराज होते. कारण आपण त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. मी अगोदरही खूप प्रयत्न केले होते, पण कुठेही आशेचा किरण मला दिसला नाही. पण ही एक्केचाळीस दिवसाची सेवा त्याच्यावरती दिवस होऊन गेले आणि जो तो क्षण होता तो गुरुवारचा दिवस होता आणि गुरुवारच्याच दिवशी मला हा आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यात आला आणि आज मी माझा सुखी संसार, म्हणजे माझं लग्न झालं, खूप चांगल्या घरी मला सरकारी नोकरी असल्या कारणाने चांगल्या घरात माझं लग्न झालं आणि आज माझं जीवन हे खूप सुखी आहेत आणि मी आजही ती सेवा सोडलेली नाही आहेत. मला दोन मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत माझी अजूनही. तर सेवा अजून कंटिन्यू आहेत आणि स्वामींच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने माझ्या संसारात कसलीही कमतरता नाहीत. आणि येणारी संकटे असली तर त्याची थोडी का होईना पण चाहुली अगोदरच मला लागलेली असते. असो, माझ्या महाराजांची आणि दत्त प्रभूंची कृपा आहेत माझ्यावर, एवढंच मी म्हणेल. आपण कोणीच नाही करून घेणारे आपल्याकडून तेच आहेत. तर सर्वांना एवढंच सांगेल की तुम्हीही चौदाव्या अध्यायाची सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा ताईंना किती छान प्रकारे अनुभव आलेला आहे. तर आजचा चौदावा अध्यायाचं महत्त्व सांगण्याचा हाच एक अनुभव होता की ताईंना खूप छान प्रकारे अनुभव आलेला आहे चौदाव्या अध्यायाचा. तर तुम्हीही सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या, कारण करता करविता स्वामी आहेत, करून घेणारेही तेच आहेत. फक्त आपल्या मनाची दृढ इच्छा पाहिजे की मला काय मिळवायचं आहे आणि मला काय साध्य करायचं आहे. अशक्य ही शक्य करण्याची ताकद ही आपल्या स्वामींमध्ये आहेत, आपल्या दत्तप्रभूंमध्ये आहेत. कारण म्हणतात ना, आपण सहज गतीने त्यांच्याशी जोडले जात नाहीत. कित्येक जन्मोजन्मांतरीचं नातं आपलं त्यांच्यासोबत असतं. तोच ह्या दत्त संप्रदायात, तोच ह्या स्वामी सेवेत येत असतो. तर असो, तुम्हीही चौदा दिवसाची चौदाव्या अध्यायाचा संकल्प घेऊन एक्केचाळीस दिवसाची सेवा करा आणि त्याचे असे छान छान अनुभव नक्की घ्या. आणि तुम्हालाही जर असे अनुभव आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलवर शेअर करायचे असतील, सांगायचे असतील, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहेत. अवश्य तुमचेही अनुभव सांगा, जेणेकरून तुमच्या अनुभवातून एखादा तरी स्वामी सेवेकरी घडेल.
आणि तुम्हालाही त्याचं पुण्य लाभेल. तर चला, आज काही सांगताना माझ्या मुखातून काही चुकीचे शब्द निघाले असतील किंवा चुकीचं बोललं गेलं असेल, त्यासाठी क्षमा असावी. सगळी केलेली सगळी सेवा माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका अनुभवासोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.